हॅलो मित्रांनो, हा ढालेगावचा बंधारा हा खूप भरलेला आहे, कारण पावसाचे प्रमाण खूप झालेलं आहे आणि वरून नाथसागर डॅमवरून हे पाणी सुटलेलं आहे. पूर्ण ह्या कडेची त्या कडेला पाणी झालेलं आहे. खूप असं पाणी झालेलं आहे आणि हे पाणी बघण्यासाठी खूप पर्यटक आलेले आहेत. बघा आमचे भैया आणि युजू, खूप खूप असं पाणी झालेलं आहे. हे दृश्य बघण्यासाठी खूप पर्यटक येत असतात.
चला अण्णा तिकडे चल.
बघा ह्या पुलावरून खालचा पूल पूर्ण भरून गेलेला आहे. बघा ह्या कडेची त्या कडेला पूर्ण असं हा जुना पूल आहे. ह्या पुलावरून पाणी जात आहे. बघा हे पुलावरचं दृश्य आणि बंधाऱ्याचं दृश्य बघण्यासाठी खूप असे पर्यटक आलेले आहेत. बघा खूप असं तुडुंब असं पाणी भरलेलं आहे आणि याचा आस्वाद पर्यटक घेत आहेत.
सोड मोबाईल सोड. अरे अण्णा.
हम्म?